मित्रांनो, SURVEROCKS या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत. आज आपण निघालोय एका अत्यंत पवित्र प्रवासाला, मुंबईहून थेट कोल्हापूर, करवीर निवासिनी अंबाबाईच्या दर्शनासाठी. रस्ता लांब असला तरी मनात उत्साह आहे, कारण आपण अंबाबाईच्या चरणी चाललोय. आम्ही आता हायवेवर आलोय. सकाळचा चहा घेतला, आता थेट कोल्हापूर. कोल्हापूर शहरात पाऊल टाकता जाणवतं, या शहरात इतिहासही आहे, निसर्गही आणि संस्कृतीचं सोनंही.
मित्रांनो नमस्कार. आता आपण जेवायला थांबलो आहे. आपण चाललो आहोत. आता सिक्रेट राहिलं नाही, कारण मागे बघितलं तर मला कळलं असेल आम्ही कोल्हापूरला चाललो आहोत. चला मग पेटपूजा करूया.
आता आपण मंदिराच्या दिशेने चाललोय आणि या परिसरात भक्तीने ओथंबलेला आहे. खरेदी, फुलांचे स्टॉल, प्रसाद या सर्वात एक दिव्यता जाणवते. हे आहे कोल्हापूरचे हृदय, 3.5 शक्तिपीठांपैकी एक श्री महालक्ष्मी मंदिर. येथील प्रत्येक खांब इतिहास बोलतो. हजारो वर्षाच्या शिल्पकलेचा साक्षीदार हा दगड, हे नक्षीकाम याची तुलना जगातील कोणत्याही प्राचीन वास्तूशी करता येणार नाही.
कोल्हापूरच्या कलाकारांनी दगडात जीव ओतलाय. हे फक्त नक्षीकाम नाही, ही आहे परंपरा, कला आणि भक्तीची भाषा. येथील भक्तांची रांग ही फक्त रांग नसते, ही श्रद्धा आहे, नवस आहे आणि आईवरचा विश्वास आहे. आम्ही आता रांगेत आहोत. थोडा वेळ लागेल, पण हा क्षणच तर महत्त्वाचा आहे. आता आपण गाभाऱ्याजवळ पोहोचतोय. या शांततेत काहीतरी वेगळंच आहे जे मनाला स्पर्श करतं. आम्ही दर्शन घेतलं आणि सांगतो, हा अनुभव, हा भाव शब्दात मावणारा नाही.
दर्शन करून आजूबाजूची जेवढी मंदिर आहेत तिकडे जाऊन सुद्धा आपण दर्शन करणार आहोत.
येथील हनुमानाचे मंदिर, स्वामींचे मंदिर, तुळजाभवानीचे मंदिर, नवग्रहाचे मंदिर असे अनेक मंदिर आहेत. सर्व देवांसमोर जाऊया, हात जोडूया आणि आशीर्वाद मागूया. आता आपण आलो आहे महाद्वार रोड मार्केटमध्ये. संध्याकाळची वेळ आणि बघा अंबाबाईच्या मंदिराची ही रोषणाई, जणू मंदिरच चमकतंय.
देवीचा प्रकाश साऱ्या परिसरात पसरत आहे. कोणी सेल्फी घेत आहे, कोणी संपूर्ण कुटुंबासोबत फोटो काढतंय, कोणी मंदिराच्या कळसाचा स्लो मोशन व्हिडिओ काढतंय. आणि खरंच इथलं वातावरण इतकं सुंदर आहे की फोटो काढल्याशिवाय पुढे पाऊलच जात नाही. आता आमची वेळ आली आहे. हे बघा, इथल्या दिव्यांच्या लाईटमध्ये एक फोटो तर हवाच. कोल्हापूरच्या रात्रीत अंबाबाईच्या मंदिराच्या रोषणाईत आपला फोटो ही एक आठवणच नाही, तर या यात्रेचा उज्ज्वल क्षण असतो. या दिव्यांमध्ये एक जादू आहे. अंधारात मंदिराचा सोनेरी झगमगाट, जणू आई स्वतः प्रकाश बनून उभी आहे. हजारो भक्त, हजारो इच्छा, सगळ्यांचा प्रकाश या रोषणाईत मिसळलेला आहे. आज आपण अंबाबाईची भेट घेतली. शिल्प, संस्कृती, दैवत्व, चव आणि लोक. कोल्हापूरचा प्रत्येक क्षण मनात साठवून ठेवण्यासारखा आहे. आता आपण आलो आहे महाद्वार रोड मार्केटमध्ये. इथे चप्पल, दागिने, पितळेची भांडी आणि कोल्हापूरची फेमस पेढे. एकदा चाखलात की परत घेऊन गेल्याशिवाय राहत नाही. कोल्हापूरच्या दागिन्यांची खरेदी केली नाही तर कोल्हापूरचे दर्शन अपूर्णच म्हणावे लागेल.
कोल्हापूरची चव म्हणजे तिखटपणा, मसाले आणि अस्सलपणा. तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, मिसळ, वाह, इथे खाण्यात एक वेगळा जीव आहे. आजचं हे Kolhapur Darshan अंबाबाईच्या आशीर्वादाने संपलंय. आता आलोय रंकाळा तलावाजवळ. कोल्हापूरचं शांत सुंदर रत्न. संध्याकाळचा वारा, तलावाच्या लहरी आणि आजूबाजूची शांतता, क्षणात मन निवांत होतं. रंकाळा पाहिल्याशिवाय Kolhapur Darshan पूर्णच वाटत नाही. आणि मग पोटपूजेसाठी थेट कोल्हापूरची फेमस भेळ. काय चव आहे! अशी भेळ खाल्ली की प्रवासाचा थकवाही गायब होतो. आजचं हे Kolhapur Darshan अंबाबाईच्या आशीर्वादाने संपलं, पण भक्तीची ऊर्जा मनात कायमची साठवून राहिली. महालक्ष्मी मंदिराची दिव्यता, शिल्पांची कारागिरी, भक्तांचा माहोल आणि कोल्हापूरची चव सगळं मनात घर करून गेलं. पुढे भेटूया कोल्हापूरच्या अशाच एखाद्या सुंदर पवित्र स्थानी. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि SURVEROCKS चॅनलला आमच्या सबस्क्राईब करा. जय अंबादेवी.